Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, मी गावावरून जाऊन आले. तुम्ही व्लॉग बघितला असेल. तर व्लॉगिंगला काही वेळ भेटत नव्हता, गावाकडे होते त्यामुळे, आणि कार्यक्रम पण होते कंटिन्युअसली चालू, त्यामुळं काही व्लॉगिंग वगैरे घेतलेलं नाही एवढं. आणि शूट पण फक्त इन्स्टाचंच केलं, ह्याचं नाही केलं एवढं. सगळं मिक्स मिक्स व्लॉग टाकलेलं मी एकत्र थोडे थोडे दिवसाचं. तर आज मी एकटीच आली आहे पुण्याला आणि रोहित गावालाच आहे. हा व्लॉग नक्कीच रोहित आल्यानंतर पोस्ट होईल, पण सांगते की मी ना रोहित दोन दिवसानंतर नेणार आहे. मी आज आले कारण माझं अर्जंट शूट होतं, त्यांना पोस्टिंग करायचं आहे लवकरात लवकर. मग मी त्यांना एक डेट दिलेली की बाबा ह्या या डेटनंतर मी देईन तुम्हाला, म्हणून मी आली पुढे आणि रोहित पाठीमागे आहे. तर मला बसला वगैरे बसवून दिलं सकाळी त्यांनी. आल्यानंतरनी माझी झोप लागली, ते मी उठले आत्ता, कारण मला समजलं नाही, मला म्हणजे उमसत होतं मला सकाळपासून, असं खूप डोकं दुखायला सुरुवात झालेली, म्हणून मी आली फ्लाईट मोडला टाकून झोपलेली. तर आत्ता उठली आहे मी, पाच वाजले. मी रोहितला म्हणत होते की मी आदल्याच दिवशी येते, म्हणजे मला मॉर्निंगला उठून सगळं कसं फ्रेश फ्रेश होतं, पण गणपती विसर्जनमुळे तो पण बोलला की ट्रॅफिक वगैरे या गोष्टी असतील, त्यामुळे नको. तर चला आता मी एक लुक करते, कारण लिपस्टिकचं शूट आहे माझं आणि मोठा ब्रँड आहे, त्यामुळे मला ते व्यवस्थित करायचं आहे. कारण ते मला बोललेत की आपण दर महिन्याला दोन तीन दोन तीन तीन तरी प्रोडक्ट आपले प्रमोशन करणार आहोत, तर जेवढं चांगलं होईल तेवढं करायचं आहे, कारण तितक्याच व्ह्यूज पण आले पाहिजेत. जर त्यांना आवडला व्हिडिओ चांगला गेला तर प्रमोशन येतं, हे पण नोट डाऊन करून ठेवायचा. असं नसतं की चला केलं म्हणजे हा मला करायचं आहे तर करायचं आहे, असं नसतं. त्यांना परवडलं, त्यांना जर आपल्याकडून काय फायदा झाला तरच ते करतात, असं पण असतं. तर चला आता शूट करतो करून घेते. आणि हे नेल आर्ट नाही आहे, पण वाट मला तर असं वाटतं की नेल आर्ट केल्यागत, पण माझे ओरिजिनल नेल्स आहेत. चला तर शूटची थीम अशी आहे की वन पीस घालते आहे मी आणि आपला लुक थोडासा ट्रॅ ट्रॅडिशनल नाही म्हणत, वेस्टर्न लुक करते थोडासा, ही केस बिस उडवून मस्तपैकी. आणि माझं सगळं यूट्यूबचं ऑडियन्स तुटलेलं आहे, मला माहिती आहे, कारण तुमच्या अगोदर खूप कमेंट्स असायच्या, डेली व्लॉग टाक, आम्हाला आवडतात आवडतात, पण मी एक चार चार पाच पाच दिवसाचा गॅप ठेवत ठेवत गेली आणि सगळं ऑडियन्स तुटलं आहे माझं. कारण ह्यावेळेस माझं पेमेंट येणार नाही, कारण माझे हवे ते डॉलर जमा नाहीत झाले. कारण गेल्या महिन्याचं तर प्रॉपर आलं माहिती आहे का, चांगलं पेमेंट आलं गेल्या महिन्याचं, पण ह्या महिन्याचं आता येणार नाही. आता नेक्स्ट मंथमध्ये जाईल हे पेमेंट, कारण तसे हवे तसे डॉलर जमले नाहीत. गेल्या महिन्यात खूप डॉलर जमले आणि मी कॉन्टि म्हणजे कंटिन्युअसली व्लॉगिंग करत होते. तर आता त्याच्याकडे पण लक्ष द्यायचं आहे, कारण खूप हे होतं आहे ना. यूट्यूबचं कसं असतं माहिती आहे का, ऑडियन्स टिकवून ठेवायला पण हे असतं, कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची असते. तर चला आता ड्रेस चेंज केल्यानंतर मी भेटते. बाय बाय नाही म्हणत, चला.
वन पीस तर मी घातलाच नाही, पण त्या दिवशी मी शूट पण केलं नाही, कारण मला ना कंटाळा आला होता आणि माहीत नाही का आपण मूड पण नव्हता शूट करायचा, त्यामुळं नकोच बोललो. खूप उशीर झाला होता. प्रवास पण करून आलेले, त्यानंतर मी थोडा वेळ झोपले, मग वेळ गेला आणि आभाळ पण होतं, त्यामुळे घरात पण उजेड नव्हता, तर शूटला पण काय व्यवस्थित दिसत नव्हतं. आणि वन पीस घालायचं मी काही केलं तर मला काहीतरी हटके बनवायचं होतं, कारण त्यां ते बोलतानाच बोलेल की आम्हाला तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत, आम्हाला व्हिडिओ चांगला हवा आहे. तर म्हटलं की ठीक आहे, जरा कॉमेडी वगैरे असेल तर कसं लोकांना पण बघायला मज्जा वाटते आणि व्ह्यूज पण येतात आणि सगळंच कामं होते, आपलं प्रमोशन पण होऊन जातं. म्हणून मग मी सेकंड डे साडी घालावी म्हटलं आणि थोडंसं हटके काहीतरी कॉमेडी वेनी बोलावं, त्याचसोबत थोडासा मेकअप लुक पण दाखवावा म्हटलं. म्हणून असंच थोडंसं नाही का लिपस्टिकचं शूट होतं माझं पहिलं, तर मी लिपस्टिकचं केलं कारण त्यांना अर्जंट व्हिडिओ हवा होता, त्यामुळं लिपस्टिकचं शूट करताना मला लिपस्टिक ती भारी वाटली. म्हणजे ही लिपस्टिक साडेआठशे रुपयाचे, आठशे पंचेचाळीस रुपयाची प्रॉपरली टिंट लिप टिंट आहे हे. तर छान वाटलं बरं का मला, असं काही नाही आहे की हे खूप छान येते टिंट. आणि मी ती पुसून काढलं ना तरीसुद्धा ते छान नॅचरल लुक देत आहे, तर मला आवडलं हे टिंट. आणि ते स्टार्टिंगला थोडंसं शायनी लुक देत आहे, म्हणजे चमकतं आहे, त्यानंतर ते मॅट फिनिश लुक देत आहे, त्यामुळे थोडंसं पहिल्यांदा ओलसर ओलसर वाटतंय, पण नंतर खरंच छान वाटतंय. आणि तुम्ही जरी पुसून जरी काढलं ना तरीसुद्धा ते नॅचरल लुक देत आहे. मी इकडे पुसूनसुद्धा व्हिडिओ काढलेला आहे, लवकरच आपल्या इन्स्टावरती पोस्ट होईल, तर त्यावेळेससुद्धा तुम्ही बघू शकता आणि मी तेव्हा लिंक देऊन टाकेन तुम्हाला. पण पैशाच्या मानाने तर खरंच बेस्ट आहे. थोडंसं कॉस्ट मला जास्तही वाटली, कारण मला तरी अशा गोष्टी खूप महाग वाटतात. पाचशेच्या पुढे जर एखादी गोष्ट असेल तर खूप महाग वाटते मला ती, त्यामुळं साडेआठशे रुपये ह्याची प्राईज आहे. तर ज्याला घ्यायचं आहे, जे लिपस्टिक प्रेमी असेल ते जाऊ शकता या लिपस्टिकसोबत, कारण बेस्ट आहे. तर लिपस्टिकचं शूट झालं की मी लगेच हेअर वॉश करायला घेतले, कारण माझं प्लिक्सचं सुद्धा शॅम्पूचं शूट होतं, तर हा मी पहिल्यांदाच यूज करत आहे, त्यामुळे मी याचा रिव्ह्यू नाही देऊ शकत. पण याचा फ्रेग्रन्स मला खूप जास्त आवडला, खरंच खूप छान होतं. आणि थोडंसं कंडिशनर कंडिशनर छान होतं बरं का, एकदम सिल्की केस होत आहेत त्यात नो डाऊट, पण केस गळायला किंवा केस गळती थांबण्यासाठी कसं आहे हे मी तुम्हाला सांगेल दोन तीन वेळा यूज करून त्यानंतरनी. तर सध्या पण माझे केस खूप गळत आहेत, माहीत नाही का, निम्मी पण केस राहिले नाही आहेत. तर बघूया आता थोडे दिवस काहीतरी चेंजेस करावे लागतील. पण हा शॅम्पूचा रिव्ह्यू मी लगेच नाही देऊ शकत. पण शूट असे होते की मी बकेटमध्ये शूट करते, कारण बाथरूममध्ये ना माझं हे पॉवर बँक राहिलेलं होतं आणि माझ्या रिंग लाईटला ते जोडा जॉईन करावं लागतं आणि तिथंही नाही आहे, बॉ बोर्ड नाही आहे, त्यामुळं मग असं करत आहे मी बकेटमध्ये. तर त्यानंतर मी तिसरं शूट घेतलं, ते म्हणजे की हेअर वॉशचं झालं की लगेच म्हटलं की नाही मला हॉट एअर ब्रशचं पण अर्बन योगचं करायचं होतं. तर म्हटलं की नाही तिन्ही पटपट पटपट करून टाकूयात. तर हे असं असतं बघा, तुम्हाला वाटतं ना जितकं सोपं नाही आहे. मग भरपूर जण म्हणजे मी गावाकडं पण ऑब्झर्व केलं नाही का, लोक तुला काही काम आहे किंवा तू गेली की बसून असते. आणि इवन आमचे कारभारीसुद्धा बरं का, म्हणजे इतरांचं तर ठीक आहे पण आपल्या नवऱ्याचा तर आपल्याला सपोर्ट असावा असं मला वाटतं. पण आमच्या कारभाऱ्यांचा झिरो पर्सेंट सपोर्ट आहे मला. उलट बोलत असतात की काय असतं तुला काम असं बोलतात. पण खरंच शूट जर करायला लागलं ना, एक एक शूट करायला एक एक तास दीड दीड तास जातो, ते पण कंटिन्युअसली उभं राहून. तर ज्याला काय काय ना ते पटकन जमतं, कधी कधी मला तर ना भरपूर असे टेक घ्यावे लागतात, त्यातला एका दुसरा जर चांगला वाटला तरच मग तो टाकायचा. आपल्याला वाटतं की काय तेव्हा व्हिडिओ तर बनवायचे तर टाकायचे, तर ते तेवढंच नसतं. त्यानंतर एडिटिंग आलं, एडिटिंगमध्ये पण त्यांना आवडलं नाही तर ते परत रिपीट करावं लागतं. अशा भरपूर गोष्टी असतात आणि लोकांना खूप इझी वाटतं बोलायला की तुला काही काम असतं. मला इत लोक कोण बोलले ना मला एवढं काही नाही वाटत, पण जेव्हा आमचे कारभारी बोलतात ना, म्हणजे कारभारी तर मला नेहमीच बोलत असतात तुला काय काम असतं, घरातलंच असतं, पण कधी व्हिडिओचं हेच नसतं की बाबा करते म्हणून किंवा काही सपोर्ट. मला डायरेक्ट बोलतात बंद कर व्हिडिओ मी ओळखी की. पण ह्याच्या थ्रू मला भरपूर पैसे भेटतात, तर मी तरी नाही पर्सनली बंद करणार. आणि सपोर्ट करू किंवा नाही करू, फक्त एवढंच की हर्ट होतं की कोणाचा नाही भेटला तरी नवऱ्याचा सपोर्ट भेटला पाहिजे. जगाने काही म्हणू देत, नवरा आपल्या पाठीशी आटला असला की सगळं करता येतं. ह्या महत्त्वाच्या गोष्टी. कारभारी मी जर थोडा वेळ थकली, तोंड वाकडं केलं की खूप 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 मला ओरडतात, पण कधीच असं वाटत नाही की बाबा चला तिने केलं आहे शूट, तिला पण काम असतं. हा अजिबात नाही. माणसाला फक्त आहे तर ताट भेटलं पाहिजे आणि सगळं व्यवस्थित टापटीप झालं पाहिजे, एवढंच पाहिजे असतं. वाईच बसलं, वाईच मोबाईल बघितला की बसलीच का, हेच केलं का, तेच केलं का, असं होतं आमच्याकडं. तर चला त्यानंतर इकडं मी स्क्रब वगैरे केलं आणि केसांना ऑइल ऑइलिंग केलं. पण माझे केस बघू शकताय तुम्ही एवढे गळ गळतेत ना, बापरे, विचारसुद्धा करू नका तुम्ही. लवकरच आता मी हेअर केअर रुटीन चेंज करत आहे. म्हणजे माहीत नाही का, कारण मी अनहेल्दी तर खात नाही शक्यतो, खाल्लं बाहेर तरी मी हेल्दीच खाते, त्याचसोबत माझं हेल्दी डाएट असतं. पण अचानक भयानक का गळायला लागले तेच कळलं नाही मला. I think वाटते मी एक शूट केलं होतं हेअर कलरचं, त्यामुळेच झालं असेल ते अमन हर्बलचं, कारण मी ते खूप दोनदा लावलेलं, त्यांना व्हिडिओ आवडलं नाही म्हणून मी तो रिपीट करून दिलेला, त्यामुळे पण असेल. बघूयात आता. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.